रसिक श्रोत्यांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आजच्या या भागामध्ये बऱ्याच अवधीनंतर एका प्रथितयश अशा कवीची कविता घेणार आहोत. कारण यापूर्वी आपण जवळपास 8 ते 10 भाग हे माझ्या स्वतःच्या कवितेचेच बघितलेले आहेत. त्यामुळे आज आपण बघणार आहोत खानदेशची प्रथितयश कविता कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची एक कविता. तसं तर यापूर्वी आपण बहिणाबाईंच्या 2-3 कविता बघितलेल्या आहेत. बहिणाबाईंचा पूर्ण परिचय आपण त्या दोन्ही कवितामधून करून दिलेला आहे. तर ज्यांनाही बहिणाबाईंचा परिचय बघायचा असेल त्यांनी कृपया मागील माझे काही भाग बघावेत. आणि आजची ही कविता त्यांची परत बहिणाबाईंचं निसर्गावर असलेलं प्रेम दाखवतं, त्यांचं सूक्ष्म निरीक्षण दाखवतं आणि त्यांनी तो झाडाला टांगलेला जो सुगरणीचा खोपा आहे त्याची कलाकुसर कशी होती, ती कुठल्या पद्धतीनं ते विणते आहे त्याबद्दल अगदी बारीक निरीक्षण त्यांनी केलेलं आहे. आणि तिथं बघूनच माणसानं पण वागावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण ऐकूया अरे खोप्यामध्ये खोपा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. खोपा बघा, सगळ्या खोप्यामध्ये अतिशय सुंदर असा हा सुगरणीचा खोपा असतो आणि तिनं स्वतःच्या पिलासाठी तो झाडाला टांगलेला आहे. पिल निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. सुगरीण सुगरीण जसा अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगाती मिये गण्या गंप्यानर.
सुगरीण किती चतुर हे ते यातून सांगतायत. आणि तिला जो जन्माचा सांगाती भेटलेला आहे त्याविषयी सांगतात. कुठला नर तर खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलीशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले देले रे देवाने दोन हात 10 बोट, तुले दिले रे देवाने दोन हात 10 बोट. अरे माणसा, त्या सुगरणीची अगदी बारीकशी अशी चोच, उलीशीच म्हणजे छोटीशी, आणि तिचे छोटे छोटे दात, तिचे ते छोटे ओठ, याद्वारे तिने किती कलाकुसरीनं तो खोपा बनवलेला आहे. आणि तुला तर परमेश्वरानं दोन हात 10 बोटं दिलेली आहेत, तर त्याद्वारे तू किती किती चांगलं करू शकशील. तर त्या सुगरणीकडून तू हा वसा घे, असं कवयित्री सांगतात. आपणास ही कविता जर आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, त्यानंतर शेअर, लाईक निश्चितच द्या. धन्यवाद.